प्रकाश कंपनीच्या कामासाठी 2 महिने परदेशात गेला होता आणि आज 2 महिन्यानंतर तो भारतात आला होता. तसेच आज त्याच्या बाबांचा वाढदिवस होता, त्यामुळे बाबांना भेटण्यासाठी तो खूप आतुर झाला होता. तेवढा त्याचा मोबाईल वाजला. त्याने पाहिलं तर त्याच्या मुलाचा रुद्रचा फोन होता. प्रकाश म्हणाला, हॅलो बेटा रुद्र. रुद्र म्हणाला, पप्पा आज आजोबांचा. हो बाळा, मला ठाऊक आहे तुझ्या आजोबांचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी आज खूप मोठं सरप्राईज आहे, पण ह्याबद्दल तू तुझ्या आईला आणि आजोबांना काही बोलू नकोस. रुद्र म्हणाला, पण आजोबा तर इथे. रुद्र काही बोलणार तेवढ्यात फोन कट झाला. प्रकाशने आपल्या आईवडिलांसाठी छानसा सूट बूट शॉल आणि जिलेबी रबडी जास्त आवडायची म्हणून ती घेतली. त्यामुळे ते सर्व घेऊन पॅक करून त्याने घेतले आणि त्याने वडिलांना वाढदिवसाची भेट म्हणून त्यांच्या खोलीमध्ये भिंतीवर लावण्यासाठी एक मोठा LED TVसुद्धा बुक केला. बाबांना TV पाहण्याची खूप आवड होती. तो मनात म्हणाला, मला असे 2 महिन्यांनी अचानक घरी आलेले पाहून बाबांना किती आनंद होईल. असा विचार करताच त्याचे डोळे भरून आले होते. प्रकाशने बसमधून सामान उतरवले आणि त्याने एका रिक्षावाल्याला हात करून बोलावले. रिक्षावाला म्हणाला, साहेब आधी कुठे जायचं आहे ते सांगा, कारण आता ह्या म्हाताऱ्याकडून खूप दूरपर्यंत रिक्षा चालवली जाणार नाही, कारण माझी पाठ खूप दुखत आहे. हा आवाज जेव्हा प्रकाशच्या कानावर पडला त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो मनात म्हणाला, हा आवाज तर माझ्या बाबांसारखाच वाटत आहे. त्याने वळून पाहिले आणि आपल्या वडिलांना अशा अवस्थेमध्ये पाहून त्याच्या डोळ्यामधून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तो म्हणाला, बाबा तुम्ही इथे? मुलाला समोर पाहून वडीलही जोरजोरात रडायला लागले. तेव्हा प्रकाश लहान मुलाप्रमाणे आपल्या वडिलांच्या गळ्यात पडला. त्याने एकदाही वडिलांना त्यांच्या अशा अवस्थेचे कारण विचारले नाही. त्याला ठाऊक होते की त्याच्या बायकोला म्हणजेच सुमनला बाबा जास्त आवडत नसायचे, पण ती एवढ्या खालच्या पातळीला जाईल, त्यांना एवढा त्रास देईल असं त्याने स्वप्नातही विचार केला नव्हता. प्रकाश आपल्या वडिलांना घेऊन घरी आला. तेव्हा त्याने पाहिले की सुमन तिच्या मैत्रिणींसोबत पत्ते खेळत बसली होती. तिचे बोलणे ऐकण्यासाठी तो दरवाजाच्या मागे लपला. ती हसत म्हणाली, मग बरोबर केलं ना मी? तुम्ही सर्वजणींनी सांगितल्याप्रमाणे मी म्हाताऱ्याला घरातून बाहेर हाकलून दिले, बाहेर काढून दिलं म्हणून. तिची एक मैत्रीण म्हणाली, ते सर्व ठीक आहे सुमन, पण जर तुझा नवरा आला आणि त्याने त्याच्या वडिलांबद्दल विचारलं तर तू काय सांगणार आहेस त्यांना? त्यांचा मुलगा जर आला तर त्यांना मी सांगेल तुमचे वडील तीर्थयात्रेला गेले आहेत. असे बोलून ती जोरजोरात हसायला लागली. सुमनचे बोलणे ऐकून प्रकाशला खूप राग आला आणि तो आतमध्ये आला. प्रकाशला असे तिला न कळवता अचानक आलेले पाहून सुमन गोंधळून म्हणाली, अहो तुम्ही कधी आलात? प्रकाश रागात म्हणाला, बाबा कुठे आहेत? तेव्हा सुमन घाबरून म्हणाली, बाबा रामू काकांसोबत तीर्थयात्रेला गेले आहेत.
जाताना त्यांनी सांगितले आहे की ती 4-5 दिवसात परत येतील. सुमनला खोटं बोलताना पाहून प्रकाशने तिच्या एक जोरात कानशिलात लगावली. तेव्हा सुमनच्या मैत्रिणी घाबरल्या आणि सगळ्याजणी गुपचूप तिथून निघून गेल्या. प्रकाश म्हणाला, लाज नाही वाटत का तुला खोटं बोलताना? काही वेळाने यशवंतरावही आत आले. आपल्या आजोबांना घरी आलेले पाहून दोन्ही नातवंड धावत येऊन आजोबांच्या गळ्यात पडले आणि रडायला लागले. प्रकाश रागामध्ये सुमनचे केस पकडून म्हणाला, हिंमत कशी झाली तुझी, हिंमत कशी झाली तुझी माझ्या बाबांना घरातून बाहेर काढण्याची? मला बाबांनी सर्व काही सांगितलं आहे. तेव्हा यशवंतराव म्हणाले, प्रकाश, तू सुनबाईला काही बोलू नकोस. बहुतेक हे सर्व तर माझ्या नशिबातच लिहून ठेवले आहे, त्यामुळे तर मला हे दिवस पाहावे लागत आहेत. तू माझ्यामुळे तुझा सोन्यासारखा संसार खराब करू नकोस. मी आहे तिथे ठीक आहे. तिथे मला माझ्यासारखे अनेक लोक भेटतात जे एकमेकांचं दुःख वाटून घेतात. एवढं बोलून यशवंतराव तिथून निघून जाऊ लागले. तेव्हा प्रकाशने बाबांचा रस्ता अडवला आणि तो त्यांचा पाय धरून रडायला लागला. तो म्हणाला, बाबा मला सोडून जाऊ नका. आई तर गेलीच आहे, पण तुम्ही माझ्यापासून दूर जाऊन मला अनाथ करणार आहात का? प्रकाश पटकन उठला आणि त्याने रागात सुमनचा हात पकडला आणि तिला घराबाहेर काढून म्हणाला, जी बाई माझ्या वडिलांची इज्जत करू शकत नाही, त्यांच्याकडे लक्ष देऊ शकत नाही, तिच्यासाठी माझ्या घरामध्ये जागा नाही आहे. असे बोलून प्रकाशने दरवाजा बंद केला. हा सगळा प्रकार पाहून प्रकाशची मुले रुद्र आणि स्नेहा खूप घाबरले. नंतर मुलांनी आजोबांना घट्ट मिठी मारली आणि त्यानंतर आजोबांना त्यांच्या खोलीमध्ये ते घेऊन गेले आणि प्रकाश घराबाहेर निघून गेला. त्याने पाकिटातून आईचा फोटो काढला आणि फोटोकडे पाहून रडत म्हणाला, आई मला माफ कर, मी असताना बाबांची अशी अवस्था झाली. तेव्हा त्याला त्याच्या घराशेजारी राहणाऱ्या मोहन काकांनी पाहिले. ते प्रकाशजवळ गेले आणि प्रकाशला म्हणाले, प्रकाश का रडत आहेस बाळा? तेव्हा प्रकाश म्हणाला, काका मी 2 महिन्यांसाठी कॅनडाला गेलो होतो, पण इथे भारतात आल्यानंतर मी माझ्या बाबांना रिक्षा चालवताना पाहिले. मला खूप वाईट वाटले. तेव्हा मोहन काकांनी त्याला म्हणाले, हे बघ, हे खरं तर आम्ही तुमच्या घराच्या मामल्यामध्ये बोललेलं बरं नाही आहे, पण तुझे बाबा माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे मला त्यांचं दुःख पाहवत नाही. मी आज ना उद्या तुला सांगणारच होतो, तुझी बायको सुमन यशवंतला खूप त्रास देते. मागच्या महिन्यामध्ये तिने भांडण करून यशवंतला घराबाहेर काढले. आम्ही काही मध्ये बोललो असतो तर ती आम्हालाही काही बोलते. मी यशवंतला काही दिवस माझ्या घरी राहण्याची विनंती केली होती, पण तो खूप स्वाभिमानी माणूस आहे, त्यामुळे त्याने कोणाचीही मदत न घेता त्याने स्वतः रिक्षा चालवायला सुरुवात केली. प्रकाशला त्याच्या बाबांनी पालनपोषण करून लहानाचं मोठं केलं होतं. त्याची आई तर त्याच्या जन्मानंतर काही वेळानंतरच जग सोडून निघून गेली होती. त्यामुळे वडिलांनी कधीच प्रकाशला आईची कमतरता भासू दिली नव्हती. मुळच सांभाळ करण्यासाठी दुसरे लग्न केले तर सावत्र आई माझ्या मुलाचा व्यवस्थित सांभाळ करणार नाही, म्हणून त्यांनी दुसरे लग्नही केले नाही. त्यामुळे लहानपणी त्याला आंघोळ घालण्यापासून त्याचं खाणं पिणं, शिक्षण हे सर्व आणि मोठं झाल्यानंतर यशवंतरावांनी प्रत्येक पायरीवर ते आपल्या मुलासोबत होते.
एकदा प्रकाशची आत्या तो लहान असताना यशवंतरावांना म्हणाली होती की दादा, प्रकाशला माझ्याकडे दे, मी त्याचा व्यवस्थित सांभाळ करेन. तू बहिणींची कमतरता भरून काढणार नाहीस किंवा मग त्याचा सांभाळ करण्यासाठी एक आया तरी ठेव जी प्रकाशकडे व्यवस्थित लक्ष देईल. पण यशवंतरावांनी प्रकाशला ना आपल्या बहिणीकडे सोपवले ना त्याचा सांभाळ करण्यासाठी आयाला ठेवले. प्रकाश शिकून खूप मोठा यशस्वी झाला. तेव्हा यशवंतरावांनी आपल्या मुलासाठी एक चांगली मुलगी पाहून त्याचं लग्न करून दिलं. मुलगी दिसायला तर खूप चांगली होती, सुंदर होती, पण काही वर्षांनी तिने आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. प्रकाशच्या लग्नाला 9 वर्ष झाली होती. त्या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. दोन्ही नातवंड दिवस रात्र आजोबांच्या सतत मागे पुढे करायचे. त्यांना प्रत्येक गोष्टीत आजोबाच लागायचे आणि हे सुमनला अजिबात आवडत नव्हतं. तिने तिच्या मुलांना कुणास ठाऊक काय पट्टी पढवली होती. दोन्ही नातवंड आपल्या आजोबांचा द्वेष करायला लागली होती. असेच एके दिवशी सुमन म्हणाली, कुणास ठाऊक हा म्हातारा कुठे गेला आहे? अहो बाबा, कुठे आहात तुम्ही? या म्हाताऱ्याला एकदा आवाज दिला की ऐकायला येत नाही. इतर वेळी तर उगाच घरामध्ये इकडे तिकडे फिरत असतात आणि फिरणार का नाही म्हणा. जेवायला काय बनवलं आहे हे किचनमध्ये येऊन पाहायचं असतं त्यांना. तेवढं तिची कामवाली म्हणाली, मॅडम काय झाले, तुम्ही एवढं चिडल्यासारख्या का वाटत आहात? अगं लता, तुझी कामे होईपर्यंत मी पातेल्यात थोडंसं दूध होते म्हणून तुझ्यासाठी आणि बाबांसाठी सुद्धा चहा बनवला आहे आणि चहासाठीच बाबांना आवाज देत होते, पण ते कुठे आहेत कुणास ठाऊक. आता जर चहा वाया गेला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. नंतर त्यांनी चहा मागितला तरी मी त्यांना पुन्हा चहा अजिबात करून देणार नाही, असे म्हणून ती तिच्या कामाला लागली. आज रविवार होता, त्यामुळे मुलांना शाळा नव्हती. दोघे बहीण भाऊ TV पाहत बसले होते. तेव्हा यशवंतराव आपल्या नातवंडाच्या खोलीमध्ये येऊन म्हणाले, बाळांनो काय करत आहात? चला माझ्यासोबत, मी बागेत चाललो आहे. बागेत मोकळ्या हवेत खेळा. तिथे खूप सारी वेगवेगळ्या रंगाची फुले असतात. सर्व फुलांची नावे सांगेन मी तुम्हाला. चला बघू पटकन. तेव्हा रुद्र म्हणाला, आजोबा आम्हाला नाही यायचे तुमच्यासोबत बागेमध्ये. स्नेहा म्हणाली, आजोबा तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे, जेव्हा आम्ही खेळत असतो किंवा TV पाहत असतो तेव्हा तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करत जाऊ नका म्हणून. तुम्ही तुमच्या खोलीमध्ये का बसत नाहीत? नेहमीच आम्हाला त्रास द्यायला आमच्याकडे येत असता. मम्मी मम्मी बघ ना, आम्हाला आजोबा त्रास देत आहेत, असे बोलून दोन्ही मुले आईकडे आजोबांची तक्रार करतात. यशवंतराव थक्क होऊन रुद्र आणि स्नेहाकडे पाहूच लागतात. तेवढ्यात सुमन मोबाईलवर बोलत मुलांच्या खोलीत आली आणि सासऱ्यांकडे पाहत म्हणाली, हे काय, तुम्ही इथे काय करत आहात बाबा? बाबा तुम्हाला एका ठिकाणी बसता येत नाही का? आणि बाहेर मी किती वेळ झाले चहासाठी तुम्हाला आवाज देत आहे आणि तुम्ही इथे मुलांच्या खोलीमध्ये आहात. तुम्हाला दिसत आहे ना मुले TV पाहत आहात.
मुले TV पाहत आहेत तर मग त्यांना त्रास का देत आहात तुम्ही? माझे मुले तुमच्यासोबत विट्टी दांडू खेळणार आहेत की म्हाताऱ्यांच्या गोष्टी ऐकणार आहेत तुमच्याबरोबर? घरात तुमचं मन लागत नाही तर मग तुम्ही बाहेर का जात नाहीत? एकतर घरातली कामे संपता संपत नाहीत आणि तुमचा हा त्रास असतो हा तो वेगळाच. तुम्हाला दिसत आहे ना मी माझ्या आईशी बोलत आहे ते? अरेच्या, असे आहे काय? आता समजली तुमची गेम आहे. म्हणजे मुलांच्या तू खोलीत मुद्दाम आलात तर ते दोघे बहीण भाऊ गुपचूप TV बघत आहेत तर उगाच त्यांच्याकडे जाऊन त्यांना त्रास द्यायचा. मग मुले मला लगेच मोठमोठ्याने आवाज देतील आणि तेव्हा मला फोन ठेवावाच लागेल, म्हणजे मला आईबरोबर बोलताच येणार नाही, बरोबर ना? बाबा नक्की तुमच्या मनात काय आहे ते तरी सांगा. यशवंतराव म्हणाले, सुनबाई तू उगाच पाराचा कावळा करतेस. अगं मी दिवसभर माझ्या खोलीमध्ये एकटाच बसून असतो. एकटा असलो की माझं मन लागत नाही आणि इतर दिवशी तर मी मुलांना बाहेर फिरायला चला असं कधीच बोलत नाही. ते शाळेचा अभ्यास करण्यामध्ये बिझी असतात, अभ्यासातून त्यांना सवड मिळत नाही. पण आज रविवार आहे, मुलांना सुट्टी आहे, त्यामुळे मी विचार केला काही वेळ मुलांना बागेत घेऊन जावं, त्यांच्याशी गप्पा गोष्टी कराव्यात. सुमन म्हणाली, पण जर मुलांना तुमच्याशी बोलायचं नाही तर मग तुम्ही त्यांना जबरदस्ती का करत आहात? यशवंतराव म्हणाले, तुझी सासू जिवंत होती तेव्हा ती मला म्हणायची की माझ्याकडे तिच्यासाठी वेळ नाही आहे आणि आज बघ काळाचे चक्र कसं फिरलं आहे. आज माझ्याकडे कोणाकडे माझ्यासाठी कोणाकडेच वेळ नाही. मला तर कधी असे वाटते की माझं या घरात काही अस्तित्वच नाही. सुमन म्हणाली, बाबा तुमचं मन नाही लागत तर तुम्ही घरातील कामे का करत नाही? तुम्ही सकाळी फक्त भाज्या आणि दूध आणून देता, त्यानंतर आरामामध्ये खोलीत जाऊन बसता. विरंगुळा म्हणून घरातील कामं जाळजळमाटं तरी काढत जा, ते नाही तर मग अंगणातल्या बागेमध्ये झाडू मारत जा. पण नाही, अशी कामे केले तर तुमचा हात दुखायला लागेल ना. बघा तुमचं तुम्ही जे काय करायचं ते करा. एवढं बोलून ती मुलांसाठी मॅगी बनवण्यासाठी निघून गेली. यशवंतराव म्हणाले, सुनबाई आता स्वयंपाक खोलीत चालली आहेस तर मला एक कप चहा बनवून दे. तेव्हा सुमन स्वयंपाकघरातून म्हणाली, तिथे टेबलवर 10 रुपयाचं कॉईन ठेवलं आहे, ते घेऊन जा आणि टपरीवर जाऊन स्टेशनवर जाऊन चहा पिऊन या. घरातील दूध आता संपलंय. लगेच यशवंतराव बाहेर चहा पिण्यासाठी निघाले. तेव्हा त्यांचा मुलगा प्रकाश घरी आला. बाबांना पाहून तो म्हणाला, बाबा तुम्ही ह्यावेळेस कुठे चालले आहात? तेव्हा यशवंतराव म्हणाले, बाळा तू आत्ताच बाहेरून आला आहेस तर आत जा आणि काही वेळ सुनबाई या मुलांबरोबर घालव. मी तुझ्या काकांना भेटून लगेच येतो. तेव्हा प्रकाशने त्याच्या पाकिटातून काही पैसे काढून बाबांच्या शर्टच्या वरच्या खिशामध्ये ठेवले. हे पाहून यशवंतरावांचे डोळे भरून आले. त्यांना क्षणभर असे वाटले, जे संस्कार त्यांनी आपल्या मुलाला दिले होते ते संस्कार तो आपल्या वडिलांना देत आहे.
यशवंतराव हसत घराबाहेर निघून गेले आणि त्यांना आठवले की जेव्हा प्रकाश कॉलेजला जायचा तेव्हा प्रकाशला आपल्या बाबांकडे पैसे मागायला संकोच वाटत होता, कारण घरची परिस्थिती चांगली नव्हती. तेव्हा ते असे त्याच्या शर्टच्या वरच्या खिशात पैसे ठेवायचे. यशवंतराव रिक्षा चालवायचे काम करत होते आणि त्यातूनच घर खर्च भागवत होते. सुमनचा स्वभाव सर्वांना ठाऊक होता. ती नेहमी सासऱ्यांविरुद्ध प्रकाशचे कान भरत असायची. पण प्रकाशने तिला एकदाच बजावलं होते की यापुढे माझ्या वडिलांविरुद्ध एकही चुकीचा शब्द मी ऐकून घेणार नाही. तू काल परवा आलीस, पण मी बाबांना चांगलं ओळखतो. तू जे काही सांगतेस तसं ते स्वप्नातही वागणार नाही याची मला 100% खात्री आहे. नवऱ्याचे असे बोलणे ऐकून सुमनला भयंकर राग आला आणि ती तिथून रागाने तिथून बेडरूममध्ये निघून गेली. खरं तर तिला तिच्या मुलांना काही समजुतीचे चार शब्द सांगितले तर तिला ते अजिबात आवडत नव्हते. त्यामुळे तिची दोन्ही मुलं रुद्र आणि स्नेहा कधीच यशवंतरावांच्या खोलीमध्ये जात नव्हते, ना त्यांच्यासोबत कधी बोलायचे. आणि प्रकाशही कधी ऑफिसवरून यायला उशीर व्हायचा, त्यामुळे तो एवढा थकायचा की ऑफिसवरून आल्यानंतर जेवण करून लगेच झोपत असायचा. कधी वडिलांकडे जाऊन त्याने चौकशीसुद्धा करणं त्याला जमत नव्हतं. कोणास ठाऊक कोण काका आहेत त्यांच्याबद्दल, ज्याच्याबद्दल यशवंतराव नेहमी प्रकाशला सांगायचे आणि त्यांनाच भेटायला जातो आहे असे सांगून ते घरातून बाहेर पडायचे. पण एके दिवशी प्रकाशला संशय आला. तो मनात म्हणाला, नेहमी बाबाच त्या काकांकडे का जातात? काका एकदाही इकडे का येत नाहीत? पण हे काका नक्की आहेत तरी कोण? हे जाणून घेण्यासाठी प्रकाशने वडिलांचा पाठलाग करण्याचे ठरवले. जेव्हा यशवंतराव त्या काकांना भेटण्यासाठी निघाले तेव्हा प्रकाशने त्यांचा पाठलाग केला आणि त्याला खूप मोठा धक्का बसला. त्याचे वडील कोणत्याही काकांच्या घरी न जाता स्टेशनजवळच्या एका झाडाखाली एकांतात बसून असायचे. प्रकाश दुरून वडिलांकडे पाहत होता तेव्हा त्याच्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. प्रकाशने मागे वळून पाहिले तर एक वृद्ध व्यक्ती होती. ती म्हणाली, काय झालं बाळा, तू त्या झाडाखाली बसलेल्या व्यक्तीला असं चोरून का पाहत आहेस? प्रकाश काही बोलला नाही. ते पुढे म्हणाले, ते नेहमी येथे येतात आणि त्या झाडाला टेकून बसतात आणि संध्याकाळ झाली की त्या झाडाला सरस्वतीच्या नावाने कितीतरी गप्पा मारतात आणि जेव्हा जेव्हा त्यांचं मन हलकं होतं तेव्हा ते घरी परत जातात. प्रकाश आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होता. तो वृद्ध माणूस पुढे म्हणाला, हे एकटेच नाही तर असे कितीतरी आई वडील तुला स्टेशनवर किंवा पार्कमध्ये असेच एकटे बसलेले दिसतील. प्रकाश म्हणाला, पण असे बरं का, तिथे का बसतात ते? तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, बेटा, जेव्हा आम्हा म्हाताऱ्या माणसांना घरामध्ये प्रेम आणि आदर मिळत नाही ना, जेव्हा एकटेपणा खायला उठतो तेव्हा आम्ही आपल्या माणसांच्या शोधामध्ये बाहेर भटकतो. प्रकाश म्हणाला, पण जर कुटुंब आहे तर इकडे तिकडे का भटकायचं? तेव्हा तो वृद्ध माणूस हसून म्हणाला, बेटा, कुटुंब असूनही जर त्यांना कोणी वेळ देत नसेल तेव्हा ते आपला वेळ कसं घालवतील? त्यामुळेच तर इथे येतात. आणि तसे तर तुला ठाऊक आहे, म्हातारपणी माणसाचं मन लहान मुलांप्रमाणे होऊन जातं.
त्यावेळेस त्यांना प्रेम, आदर यासोबत कुटुंबाची गरज असते. पण हे कुटुंबातील सदस्यांना समजत नाही. त्यांच्याकडे आई वडील एक जुन्या वस्तूंप्रमाणे होऊन जातात ते. त्यांच्याकडे ते त्यांचं लक्ष कधीच जात नाही. मुले असा विचार का करतात की आईवडिलांचं आयुष्य तर आता जगून झालं आहे. म्हणूनच तर काही मुले आईवडिलांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना आपल्यासोबत कुठेही घेऊन जाण्यास त्यांना नकोसं वाटतं. बोलणं तर दूर, पण त्यांचा सल्लासुद्धा मुलांना आता पटत नाही. पण खरं तर म्हातारी माणसेच आपल्या अनुभवावरून आपल्या मुलांना आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटातून वाचण्यासाठी उपाय सांगत असतात. चल मी जातो आता, मी सुद्धा इथे यासाठीच आलो होतो. आता उद्याचं उद्या पाहता येईल, असं बोलून तो वृद्ध माणूस तिथून गुपचूप निघून गेला. त्यानंतर प्रकाशसुद्धा तिथून गुपचूप आपल्या घरी आला. तो एकटाच बसला होता. तेवढ्यात यशवंतराव घरी आले आणि आपल्या मुलाला पाहून हसले. त्यांनी त्याच्या नातवंडांकडे आणि सुनेकडे आशेने पाहिले, पण घरातील कोणत्याही सदस्याला काही फरक पडत नव्हता. मुले आपापसात खेळत होती, TV पाहत होती आणि सुमन फोनवर आपल्या आईशी इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होती. यशवंतरावांची कुणालाही काही काळजी नव्हती. जसे काही त्यांचं त्या घरामध्ये काही अस्तित्वच नव्हतं. घरामध्ये सून, नातू, नात सर्वजण आहेत, पण ते यशवंतरावांकडे पाहूनसुद्धा न पाहिल्यासारखे करत होते. प्रकाश हे सर्व नोटीस करत होता. त्यामुळे त्याला आता खूप दुःख झाले होते. त्यामुळे आता त्यानेही ठरवले की आता तोही कुणाशी काहीही बोलणार नाही. मग काय, त्या दिवसापासून त्याने आपल्या मुलांना आणि बायकोला बोलायचं सोडून दिलं. बायकोबरोबर बोलायचे सोडून दिले. तो दररोज कामावर जायचा, घरी यायचा आणि गुपचूप आपल्या खोलीमध्ये जाऊन काम करत बसायचा. मुले आणि सुमनला त्याला बोलण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा तो काहीही उत्तर देत नव्हता. 3-4 दिवसापर्यंत असेच चालत राहिले. त्यानंतर मुले आणि त्याची बायको त्याच्यासमोर येऊन उभे राहिले आणि त्याला त्याच्या अशा वागण्याचे कारण विचारायला लागले. तेव्हा प्रकाशने खूप प्रेमाने आपल्या मुलांना त्याच्याजवळ बसवले आणि म्हणाला, रुद्र आणि स्नेहा, मी 3-4 दिवस तुमच्याशी बोललो नाही, त्यामुळे तुम्हाला खूप वाईट वाटले आणि याचा तुम्हाला त्रास झाला ना? मग तुम्ही असा विचार का करत नाहीत की तुमचे आजोबा तुमच्यासोबत ह्याच घरात राहतात, पण तुम्ही कोणीही त्यांच्याशी बोलत नाही, मग त्यांना कसं वाटत असेल? तेव्हा दोन्ही मुले आपल्या आईकडे पाहू लागली आणि म्हणाली, अहो पप्पा, आम्ही आजोबांशी काय बोलणार? त्यांचं घरात मन लागत नाही, त्यामुळे मम्मी त्यांना काही ना काही काम सांगत असते आणि ते म्हणतात की त्यांच्याकडून कोणतेही काम होत नाही. मग पप्पा, तुम्ही आजोबांना परत गावी का पाठवून देत नाही? तेव्हा प्रकाश म्हणाला, ठीक आहे बाळांनो, मी तुमच्या आजोबांना गावी पाठवतो, पण मी आता त्यांच्यासोबत गावी जाऊनच राहीन, कारण ते माझे पप्पा आहेत, त्यामुळे मला त्यांची काळजी घ्यावीच लागेल. तेव्हा मुले म्हणाली, नाही पप्पा, असे असेल तर मग आजोबांना सुद्धा इथेच राहू देत आणि यापुढे तू सुद्धा आजोबांची काळजी घेत जा.
त्यांना त्यांना काही कामं सांगत जाऊ नकोस, नाहीतर जेव्हा तुम्ही दोघे म्हातारे व्हाल तेव्हा जर मी तुमच्यासोबत तसंच केलं तर तू आज आजोबांसोबत करतेस, मग तेव्हा तुला कसं वाटेल? ती रुद्रकडे रागाने पाहू लागली. पण याचा सुमनला काही फरक पडला नव्हता. प्रकाशला कंपनीकडून 2 महिन्यांसाठी परदेशात जावे लागणार होते. त्याचं जाणं गरजेचं होतं, नाहीतर तो असा 2 महिन्यांसाठी कधी गेलाच नसता. प्रकाश परदेशात गेला आणि 10 दिवसानंतर एका छोट्याशा चुकीमुळे सुमनने यशवंतरावांना घरातून धक्के देऊन बाहेर काढले. आजूबाजूचे सर्व लोक हे पाहत होते. ती म्हणाली की आता तुम्ही तुमचा मुलगा परत येईल तेव्हाच घरी या, मी तुमचा भार उचलू शकत नाही. सुनेचे असे बोलणे ऐकून यशवंतरावांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि ते भरल्या डोळ्याने तिथून निघून गेले. मुले शाळेत गेली होती. सुमनला जराही वृद्ध सासऱ्यांची दया आली नाही आणि मग त्यांनी रिक्षा चालवायचं काम सुरू केलं. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते रिक्षा चालवायचे आणि संध्याकाळी थकून त्याच रिक्षामध्ये झोपायचे. हे सर्व ऐकून प्रकाश खूप रडायला लागला. ज्या वयामध्ये मुलांनी आपल्या आईवडिलांचा भार उचलला पाहिजे तिथे आज बाबांची ही अवस्था झाली होती, तेही त्यांच्या सुनेमुळे. असा विचार करता करता प्रकाशचे डोळे भरले. तो संध्याकाळी घरी गेला. त्यांनी पाहिले तर सुमन तिथे अंगणात बसली होती. तो तिच्याशी काही न बोलता घरात गेला आणि त्याने दरवाजा लावून घेतला. हॉलमधील सोफ्यावर विचार करत बसला. रात्री विचार करता करता त्याला कधी डोळा लागला त्याचं त्याला काही कळलं नाही. यशवंतराव सकाळी आपल्या कामाला जायला निघाले. मुलाला हॉलमध्ये झोपलेले पाहून त्याच्या डोक्यावरून त्यांनी प्रेमाने हात फिरवला आणि दरवाजा उघडून घराबाहेर पडले. तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांची सून सुमन तिथे दरवाजातच बसली होती. पूर्ण रात्रभर ती तिथेच बसली होती. तिने सासऱ्यांचे पाय धरले आणि म्हणाली, बाबा मला माफ करा, मी माझ्या वडील समान सासऱ्यांचा एवढा मोठा अपमान केला. देव मला नरकात सुद्धा जागा देणार नाही. तुम्हाला तर ठाऊक आहे मला प्रकाशने घराबाहेर हाकलून दिलं आहे. हे जर माझ्या आईबाबांना समजले तर तेही मला घरात घेणार नाहीत. ती सतत हात जोडून त्यांची माफी मागत होती. त्यामुळे यशवंतरावांना आपल्या सुनेवर दया आली आणि त्यांनी तिला मोठ्या मनाने माफ केले आणि तिला आत जायला सांगितले. तेवढ्यात प्रकाश झोपेतून उठून बाहेर आला आणि रागात म्हणाला, बाबा नाही, तुम्ही हिला माफ करणार नाही, नाहीतर ही पुन्हा अशीच वागेल. ना ती कधी सुधारली होती ना या पुढे कुठे कधी ती सुधारेल. एवढे बोलून प्रकाश सुमनच्या हाताला धरून गेटच्या बाहेर काढायला लागला. तेव्हा यशवंतरावांनी प्रकाशच्या कानशिलात लगावली आणि म्हणाले, ह्या घरामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार फक्त माझा आहे. मी तुझा बाप आहे, त्यामुळे तुला माझं ऐकावंच लागेल. वडिलांच्या एकाच चापटेत प्रकाश शांत उभा राहिला आणि म्हणाला, बाबा हिने तुमच्यासोबत जे काही केलं आहे त्यासाठी मी ह्या बाईला कसं माफ करू? खरं तर यशवंतरावांना सुद्धा सुमनला माफ करावे असे वाटत नव्हते, पण आपल्या मुलाचा संसार उद्ध्वस्त होताना त्यांना पाहायचं नव्हतं. त्यामुळे काळजावर दगड ठेवून त्यांनी त्यांना आपल्या सुनेला माफ केले आणि सुमनने सुद्धा प्रकाशची पाय धरून माफी मागितली आणि ती रडत आपल्या खोलीमध्ये निघून गेली. यशवंतरावाने आपल्या प्रकाशला खूप समजावले तेव्हा प्रकाश देखील त्याच्या खोलीत गेला आणि सुमनला म्हणाला, पाहिलंस ना माझे बाबा किती मोठ्या मनाचे आहे. तू किती वाईट वागली तरीसुद्धा बाबांनी तुला माफ केले. तू एकदा बाबांना आदराने तर सोड, पण प्रेमाने कधी बोललीसुद्धा नाही. मला सांग मग त्यांना कसं वाटत असेल? तू तुझ्या आईला फोनवर तासन तास बोलत असतेच आईबरोबर, मग माझ्या वडिलांशी दोन शब्द बोलण्यासाठी तुझ्याकडे वेळ नाही का? मला माझे बाबा माझ्या जीवापेक्षा जास्त आहेत, जशी तुला तुझी आई आहे. तिची मान शर्मेने झुकली होती. तिला तिच्या वागण्याचं दुःख वाटत होते. दुसऱ्या दिवशी सुमन तिच्या मुलांना म्हणाली, मुलांनो, खरं तुमचे आजोबा खूप चांगले आहेत. आजपासून तुम्ही दोघांनी देखील आजोबांना अजिबात त्रास द्यायचा नाही. ते जे सांगतील ते ऐकायचं. काही वेळाने आजोबांना पाहून मुले त्यांच्याकडे धावत गेली आणि त्यांना बिलगली. मुले म्हणाली, आजोबा चला आमच्यासोबत खेळा, आज आम्हाला सुट्टी आहे आणि त्यानंतर रात्री तुम्ही आम्हाला छान छान गोष्टीसुद्धा सांगणार आहात. पप्पांनी सांगितले की तुमच्याकडे गोष्टींचा खजाना आहे म्हणून. तेव्हा स्नेहा म्हणाली, हो मम्मी, मम्मीसुद्धा म्हणाली होती की तुम्ही खूप चांगले आहेत आणि तुम्ही आम्हाला खूप चांगल्या गोष्टीसुद्धा शिकवू शकता. हे ऐकून यशवंतरावांचे डोळे भरून आले आणि त्यांनी आपल्या दोन्ही नातवंडांना छातीशी धरले. मग काय, आता यशवंतराव मुलांना रोज नवीन नवीन गोष्टी सांगायचे आणि मुलांचा गृहपाठ करायला त्यांची मदत करायची. सुमन संध्याकाळ झाली की दररोज सासऱ्यांना चहाबरोबर खायला काही ना काही बनवायची. आता घरामधील वातावरण पूर्ण बदलले होते. सर्वजण हसून खेळून राहायचे. एके दिवशी प्रकाश हसत हसत यशवंतरावांना म्हणाला, बाबा तुम्ही काहीतरी विसरत आहात. तेव्हा ते म्हणाले, मी काय विसरत आहे? प्रकाश म्हणाला, बाबा किती दिवस झाले तुम्ही त्या काकांच्या घरी गेला नाहीत, ते तुमची वाट पाहत असतील ना? तेव्हा यशवंतराव काहीसे थांबले आणि म्हणाले, प्रकाश, त्या काकांना आता त्यांच्याच घरी राहू दे. माझ्या घरी माझ्यासाठी स्वर्ग आहे, त्यामुळे मला कुठेही जायची गरज नाही. हे ऐकून प्रकाश हसला आणि गप्प बसला. मित्रांनो, ही कथा ह्या एका यशवंतरावांची नाही, तर निम्म्याहून जास्त घरामध्ये म्हाताऱ्या माणसांची अशीच अवस्था आहे. आपले पूर्ण आयुष्य ते मुलाच्या आनंदासाठी कुर्बान करतात, फक्त हा विचार करून की म्हातारपणात ते आपले आयुष्य चांगले आपल्या मुलांसोबत राहतील. जरा विचार करा, तुम्हाला तुमचे म्हातारपण कसे घालवायचं आहे? जर असे नाही तर आपल्या बिजी दिनचर्यातून काही वेळ आपल्या आईवडिलांना द्या, त्यांच्याबरोबर प्रेमाने वागा. तुमच्या आपुलकीचे दोन शब्दांशिवाय त्यांना कसलीच अपेक्षा नसते. जर तुमचे आईवडील म्हातारपणात आनंदी असतील तर कोणताही वृद्ध माणूस रेल्वे स्टेशनवर आढळणार नाही. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.